डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांच्या भीम गीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. हा कार्यक्रम सोलापुरात 18 एप्रिल रोजी होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सध्याला सर्वत्र अनेक कार्यक्रमांची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याचेच औचित्य साधून सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. संभाजी भगत हे शाहीर म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अनेक पोवाडे गायले आहेत. तसेच त्यांनी अनेक नाटकांचे लेखनही केले आहे. संभाजी भगत यांचा कोर्ट या चित्रपटाला राष्ट्रपतींच्या सुवर्णकमळाने सन्मानित करण्यात आलंय. हा भीमगीतांचा कार्यक्रम राजभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीचे राजाभाऊ इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या कार्यक्रमासाठी सोलापुरातील अनेक दिग्गज हजेरी लावणार असल्याची माहिती अध्यक्ष लक्ष्मण बापूसाहेब सदाफुले यांनी दिली. हा कार्यक्रम 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, न्यू बुधवार पेठ, सम्राट चौक, चंडक हायस्कूल शेजारी होणार आहे.
मी बापू सदाफुले, सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष. विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय जलसाकार आदरणीय संभाजी भगत साहेब यांचा कार्यक्रम घेण्यासाठी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बसली. त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजच्या युवकांना हे समजले पाहिजेत. घरोघरी येणाऱ्या पिढीला, भावी पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार समजला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुन्हा मसीहा म्हणून जन्माला येणार नाही, तर ते पुस्तकांतून आणि रस्त्यावरच्या लढ्यातून निर्माण होणार आहे. म्हणून या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून संघटनेचं काम अविरतपणे 15 ते 20 वर्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करीत आहोत. तर या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समिती मध्यवर्ती मंडळ यांच्या सहकार्याने आम्ही जलसाकार संभाजी भगत साहेब यांचा कार्यक्रम सोलापूर महानगरपालिका विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, न्यू बुधवार पेठ, सम्राट चौक, चंडीदास हायस्कूल शेजारी या उद्यानामध्ये आम्ही दिनांक 18 वार शुक्रवार सायंकाळी 6 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.